ॲटलस मॉथ, शास्त्रीय भाषेत अटॅकस ॲटलस, हे फुलपाखरू नसून हा आशियामध्ये एंडेमिक, स्थानिक असलेली पतंगाची सर्वात मोठी प्रजाती आहे. कीटकांच्या प्रकारांमधील फुलपाखरू आणि पतंग हे दोन वेगवेगळे प्रकार असतात. त्यातील आपल्या सर्वांच्या परिचयाची फुलपाखरे ही दिनचर असतात, परंतु हे पतंग निशाचर असतात आणि रात्रीच्या वेळेत घरांमध्ये ट्यूबलाईट किंवा दिव्यांमध्ये आकर्षिले जातात. त्यातलाच हा ॲटलस पतंग मोठ्या आकारावरून ग्रीक पौराणिक कथांचे टायटन देव यांच्या नावावरून या पतंगाचे नाव ॲटलस हे ठेवण्यात आले आहे. This is India's largest moth, the Atlas moth. जगातील सर्वात मोठ्या तीन पतंग प्रजातींमधील एक हा ॲटलस पतंग असून भारतातील पतंग किंवा कीटक विश्वातला सर्वात मोठा कीटक देखील हा ॲटलस पतंगच आहे. कोकण आणि सर्वच पश्चिम घाटात हा पतंग नेहमीच आढळून येतो, परंतु याचे सुंदर पतंग रूपातील आयुष्य हे फारच थोडके असते. जास्तीत जास्त 1 ते 2 हफ्ते हे पतंगे प्रजनन पूर्ण करून आपल्या होस्ट प्लांट्सवर अंडी देऊन मरण पावतात. लहानपणी मी आईस्क्रीमच्या बॉक्समधून ह्या पतंगांच्या मोठ्या आकाराच्या आळ्या ठेवून त्यातून पतंग येण्याची वाट नेहमीच पाहायचो.